SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी कल्लाप्पा मारुती निवघिरे, शिवसेना तालुका प्रमुख चंदगड, चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसेना, युवासेना, कामगार सेना, महिला आघाडी, वाहतूक सेना पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की उद्या दिनांक 22/9/2024 रोजी दुपारी 4 वाजता शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मजरे कार्य पाटणेपाटा हॉटेल सेजल येथे महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर साहेब, जिल्हा प्रमुख राजेखान जमादार साहेब, माजी खासदार संजय दादा मंडलिक, आमदार प्रकाश आंबेडकर साहेब या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पाडणार आहोत. तरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी व महिला आघाडी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर नितुलकर, सहसंपर्क प्रमुख, चंदगड आजरा गडहिंग्लज विधानसभा. मी आवाहन करू इच्छितो की स्पेशली आता जो उद्याचा जो कार्यक्रम आहे तो जनसंपर्क कार्यालयाचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर मोठी ताकद आहे, पण असा एक बैठक व्यवस्था किंवा कार्यालय म्हणून जिथून लोकांची कामं वगैरे व्हावी असं आतापर्यंत कधी झालेलं नव्हतं. तर त्या अनुषंगानं आम्ही आमचे राज्याचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर साहेब मंत्री दर्जा आहे त्यांना, तर त्यांना त्यांच्या शुभ हस्ते आम्ही हा कार्यक्रम पार पाडायचा ठरवलेला आहे आणि त्यांनीसुद्धा आपल्याला वेळ देतो म्हणून सांगितलेला आहे. परत प्रकाश आंबेडकर साहेब ते सुद्धा हजर राहतील आणि राजेखान जमादार, नवलगी आणि आमच्या लाडक्या बहिणीचे सदस्य वगैरे सर, आमचे गवाळे सर, अशी बरीचशी आमची आताची युवा नेते मंडळी सगळी इथे हजर राहणार आहेत या कार्यक्रमाला. तर मी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपल्याला असं आव्हान करू इच्छितो की पत्रकार बंधू, पब्लिक, आपले लाडके बहीण, लाडकी लेक ह्या ज्या योजना आहेत त्याचं थोडंसं बारकाव्यानं आम्ही विवेचन इथे करू इच्छितात. तर या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यांनी हजर राहून हा कार्यक्रमाचा शोभा आणावी असं मी आवाहन करतो. आणि चंदगड तालुक्याचा जो काही विकास करायचा आहे तो विकास करणाऱ्याला आव्हान सगळेच करतात, पण एकनाथ शिंदे साहेबांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नातलं हे चंदगड आम्ही पाहतोय, तर त्याच्याकरता आम्हाला ताकद मिळावी आणि त्या अनुषंगानं आमच्या हातून तशा गोष्टी घडाव्यात, तशा सेवा घडावी असं म्हणून आम्ही हे कार्यालय सुरू करतोय. इथलं शुभ कार्य चालू होईल आणि इथून पुढे ज्यांना कुणाला वाद करायचं असेल किंवा ज्यांना कुणाला भेटायचं असेल तर संपर्क कार्यालयामध्ये येऊन त्यांनी जे काय असेल ते आपली मांडणी करावी, त्याचा पाठपुरावा केला जाईल असं आम्ही सगळ्यांना आवर्जून सांगू शकतो. तेव्हा उद्या दिनांक 22 रोजी सकाळी दुपारी 4 वाजता राजेशजी क्षीरसागर साहेब इथे येतील. त्याची सुरुवात अशी असेल की ती माणगाव मार्गे येणार आहे. येताना उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला हार घालतील. त्याच्यानंतर पुढे आले की छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालतील. अजून पुढे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालतील आणि एकदम उत्साहानं कार्यकर्ते सुद्धा याच्यात सामील होतील. साधारण मला वाटते एक 100-150 मोटरसायकलीमध्ये उत्स्फूर्तपणे स्वतःहून युवक तयार झालेले आहेत. त्या रॅलीमध्ये ते स्वतः भाग घेतील आणि तिथून आम्ही पाटणे फाट्याला येऊ. त्याच्यानंतर वाजत गाजत हा अगदी उत्साहाचा कार्यक्रम, आमच्यासाठी हा सण आहे, चंदगडकरांसाठी हा सण आहे असं समजून मी सगळ्यांना आव्हान करतो आणि मनापासून विनंती करतो त्यांनी सगळ्यांनी हजेरी लावावी एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय जय भारत.
जय महाराष्ट्र. नमस्ते. मी गजानन रामचंद्र कांबळे, युवासेना तालुका प्रमुख, चंदगड तालुका. आणि उद्या आमच्या ऑफिसचं उद्घाटन राजेश क्षीरसागर साहेबांच्या हस्ते होणार आहे. शिवसेनेचे बरेच दिग्गज मंडळी या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहेत. जनतेच्या सेवेसाठी आम्ही इथं कार्यालय उभा करतो आहे आणि जनतेचे प्रश्न सुटावेत या त्यांच्यासाठी हे कार्यालय आम्ही उद्यापासून इथे 24 तास चालू करतो आहे. मी सर्व युवकांना आवाहन करतो चंदगड तालुक्यातले की विनंती करतो, तुम्ही उद्या जास्तीत जास्त संख्येनं उद्या या कार्यक्रमाला हजर राहावे, तेवढंच ही थांबतो.